तर नमस्कार मित्रांनो, तुमचा सगळ्यांचा आमच्या खळ्यात सकाळी सकाळी स्वागत. आणि आज हा देव दिवाळी, तर तुमका सगळ्यांका माझ्याकडनं देव दिवाळी निमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि आता शेतकरी आपल्या गुरांका देव दिवाळी निमित्त पुजतात. तर आता मी पण चाललोय आमच्या वाड्यात. चला तुम्हाला दाखवतोय कशा प्रकारे देव दिवाळी साजरी केली जातात शेतकऱ्याची. चला बघूया. आणि आता मी मारतोय वाड्यात एंट्री. तर आता आम आता पहिला बघा शा साफ करता वाडवा. हे आपले हे वाट बघतात कधी सोडताव त्याची, पण त्यांना माहीत नाही आज ते दिवाळी निमित्त त्यांची पूजा होणार हा. हे बघा इकडे छोटो आणि तो बघा मोठो, आणि ही आपली एक गाय हा. तर आता यांची पूजा करूची बाकी आहे, तुमका दाखवतोय मी पूजा कशा पद्धतीने केली जाता. आणि आता बाहेर तर बघा इकडे आपली किल्लार जोडी आहे. कोंबडे कसे दिसतात बघा, एकापेक्षा एक भारी होत. आणि आता इकडे बैलांका भाकरी द्यायची लागतात. तर सकाळी सकाळी इकडे भाकरी बाजूक सुरुवात झाली आहे. तवे वगैरे ठेवलेलो हा, तर आता लवकरच भाकरी होतील. आपली चार ढोरा तर चार तरी होऊ हवे. तर आता मी इकडे चाललोय चतुर गँगकडे. तर आता जाऊया. तर इकडे पूजा चालू आहे चतुर गँगची.
हा थांब हा जरा.
तर बघा इकडे,
उघडी. हा बघ, काळीच जा.
आता काढीत जा.
हा बघ,
तर हे बघा चतुर पहिलोचा सुरुवातीक.
लाव टिकली काय नाही करतो फिरता तो शिंगा
शिंग त्याचं एकदम येते असा.
तर हालता रे, दुखता ना. हा यो बघ, पुढे ये आता, पुढे ये, पुढे ये, हे पुढे अजून.
हम्म.
हो.
हे बघा तांबू.
स्वरूप.
बैलांका ह्या दाखवतोय, बैलांका बैलांका.
पहिला नाही.
ती दोघोली सेमच होत
हम्म.
हा
पांढरीवाली.
खिल्लार ना ते.
हो हो.
हे बघा किल्लारच ते दोघोली सेमच दिसतात.
हम्म, आत्ता घे. चल
जा आता नाना का ते जा
चल चल या बघ.
तर बत्ती तर पूजा झाली त्यांची.
वरना बंद तुझी कोणा वरना म्हणता कोणा कधी तुझं बंद.
काय तोरणा खायची नशी. चल ते लोक.
गोंडे बघा मस्तपैकी असे कलरफुलवाले धरले होत. मी बघा चार मी काढले होय हातात. आता बघा इकडे पण गोंडे होत, भरपूर असे होत. तर आता हे माका चार बाद झाले. आता कोण ना कोण चांगवाल्या घेऊन घेऊन जातील. तर हे मी चार घेऊन जातोय. आता अशा पद्धतीने आमची तळी तर रेडी झाली हा. आणि आता आम्ही जात आहोत पूजा करूसाठी. चला चला इलाव आमच्या घरासमोरच वाढवा, एवढं काय लांबचो काही विषय येत नाही. पहिलीच एंट्री मारल्यावर इकडे गायचा दर्शन होता. हे सगळी भुजरी होती, घाबरतात. पीठ लाव पीठ लाव. कलर मारूचा म्हटलं तर आता टाइम नाही हा. आपली पारंपरिक प्रथा तीच आपण पूर्ण करूया. पीठ लावतात त्यांच्या शिंगांका. कसं भारी सरकार सरकार मान हलवता. या बारक्या वाटला काय खाऊकत देतात होत, त्यामुळे हे हे गप गप त्यांका भाकरी द्यायची हा.
हो.
हे बघा भुसता या भुजरा वासरू हा घाबरला. तर दोन भाकरी झाले होत, अजून दोन व्हायचे होत.
नाही एवढी.
उसं दे तेवढे.
तिकडून ये.
ते झाली का या?
पर- परतून टाकले.
भाव आहे
थांब, परतून टाकले. जराशी करते होय, जरा दिसत नाही. जरा आणि तिकडे जावं जरा एकांतरी आहे पुढं.
चला आता त्यांका देऊया भाकरी.
परत हाकली बघितली.
सगळी सगळी खादाडत मग सगळी.
खात ते बघ.
तर काय काय ढोरं ह्या दिवशी खायत नाही. ह्या वासरू बघा कसा आता मगाशी लपत होता, आता पुढे पुढे धावता खाऊचा म्हटल्यावर. तो बैल पुढे, त्यामुळे बैलाची मजा होता. आणि या गाय आणि या गायची हा हा इलोय चल ये इकडं. तर बघा आता यांका भाकरी तर दिला आणि आता यांका सोडताव, जाऊन दे रानात. तर चला आता जावा फिरून यावा, मजा करा. बघा चाललो, हे बघा मागना जाता आणि सगळ्यात शेवटी. तर खंय जाता बघूया, त्यांच्या बरोबर जाता की खंय कल्टी मारता. धाव तर मारला ना, खंय जाता तिकडे जाता वाटता, तो बघा तिकडे जाता. नंतर म्हणजे तो ॲड होता इकडे, इकडनं ही इकडनं वर येतील, ते तिकडनं वर येत.
चला. अशा प्रकारे आपली शेतकऱ्याची दिवाळी साजरी होता या बैलांच्यामुळे. नाहीतर काय आमची पण दिवाळी कसली असती. तर ही चार ढोरं आहात म्हणून तर ते जरा दिवाळीशी वाटली. तर हे तुमका व्हिडिओ कसं वाटलो ते तुम्ही कम कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमका असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या कोकणातले बघू भेटतील. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.